शेताचा तुकडा पाहून मनात येतं, या तुकड्याच्या शेतकऱ्याने आत्महत्या केली असेल का?
क्या बात!
पेटलेल्या वनमात पेटलेल्या वणव्यात चिमणीचे घरटे जळाले असेल का?
क्या बात! वा वा वा!
दुसरा तुकडा, तो बापाची आत्महत्या कोणाला सांगत नाही. तो बापाची आत्महत्या कोणालाही सांगत नाही, जात लपवल्यासारखं.
हो हो हो.
आता तिसरा तुकडा, थोडंसं लक्ष देऊन ऐका, तीनच ओळीच आहे. त्या झाडाखालून माणूस गेला की, त्या झाडाखालून माणूस गेला की ती फांदी थरथरते, ती फांदी थरथरते.
हो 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 हो. क्या बात!
जयबंदी केले गेलेल्यांना, जायबंदी केल्या गेलेल्यांना सरकलेल्या सावलीचा भासही वाटतो आशादायक.
आहा.
जायबंदी केल्या गेलेल्यांना सरकलेल्या सावलीचा भासही वाटतो आशादायक. त्यांच्या वल्गना नसतात फुटकार, त्यांच्या वल्गना नसतात फुटकार, असतो फक्त चित्कार, असतो फक्त चित्कार.
वा वा वा, सुंदर.